नमस्कार मंडळी, ASHA CHI RASOIमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही गणपती बसवलेला आहे आणि आजची थीम आमची आहे स्वामी समर्थांची. खूप ज-, दिवस झाले व्हिडिओ आले नाहीत, त्याच्यामुळे, अ, आगमनाचासुद्धा व्हिडिओ आला नाही आणि, अ, त्यानंतर व्हिडिओ काढता आला नाही. खूप, अ, गडबड असते, त्याच्यामुळे बाकीचे व्हिडिओ काढता आले नाहीत. तर आज तुम्हाला वाटलं की डेकोरेशन दाखवावं, आमच्या घरचा गणपतीचं डेकोरेशन कसं आहे ते दाखवावं. तर चला आपण बघूया आज डेकोरेशन आम्ही कसं केलेलं आहे. सर्वात पहिले ही बघा आमची मूर्ती, गणपती बाप्पांची मूर्ती. ही आहे स्वामी समर्थांच्या रूपातली, अ, गणपती बाप्पांची मूर्ती. जी मूर्ती आम्हाला शोधायलासुद्धा खूप वेळ गेला होता. जिथं आम्ही पंधरा किलोमीटरवरती जाऊन आमची मूर्ती बुक करत होतो एका ठिकाणी कला केंद्रामध्ये, जि तिथे आम्हाला, अ, एक्स्ट्रा, अ, वीस पंचवीस किलोमीटर लांब जावं लागलं ती मूर्ती शोधत शोधत, प्रत्येक कला केंद्रावरती शोधत. आणि फायनली खूप लांब अशी म्हणजे, अ, पेणमध्ये जे हमरापूर आहे तिथे आम्हाला ही मूर्ती मिळाली. सो ती मूर्ती आम्ही लगेच तिथल्या तिथे बुक केली आणि ती एक शेवटचीच मूर्ती राहिली होती, कदाचित आमच्यासाठीच असावी. सो ती मूर्ती आम्ही बुक केली आणि स्वामींच्या रूपामध्ये एक गणपती बाप्पांची मूर्ती आमच्या घरामध्ये आली. आणि बाकीचं डेकोरेशन म्हटलं तर त्याला शोभेसं असं डेकोरेशन आम्ही केलं आहे. बघा, हे औदुंबराचं झाड, त्यानंतर इथे स्वामींचे जेवढे रूप आहेत ते आम्ही इकडे शोकेस केलेले आहेत, भिंतीवरती चिटकवलेले आहेत. हे प्रिंट आहेत ए फोर साईजमध्ये, ते आम्ही प्रिंट आहेत. आणि त्याच्या बाजूला हा जो आहे तो कलर आहे, गोल्डन कलर आहे. आणि हे झाड आहे, झाड जे तुम्ही बघताय ना मागे, हे आहे पेपर आणि, अ, पी ओ पीचं. हे बघा, हे अजून कडक एकदम मस्त. आणि ही जी वेली आहेत, ह्या वेली आम्हाला खूप शोधावे लागल्या, मार्केटला जावं लागलं. आम्ही आधी, अ, कार्ड पेपरच्या वेली बनवणार होतो, पण त्याला रिअलिस्टिक असं, अ, वाटलं नसतं की हे झाड रिअलिस्टिक आहे. आम्हाला रिअलिस्टिक वाटायचं होतं झाड, त्यामुळे आम्ही ह्या, ही पानं आणलीत, आर्टिफिशियल पानं आणलीत. आता ही आम्हाला एक वेल पडली पंचावन्न रुपयाला. अशा चाळीस वेली आहेत. काही ठिकाणी एकशे सत्तर रुपयाला एक वेल देत होते, पण तिथे आम्ही खूप ठिकाणी सर्च केलं, त्यानंतर आम्हाला पंचावन्न रुपयाला एक वेल मिळाली. आणि हे आम्हाला एक सन्मानचिन्ह मिळाले. आमच्या गावामध्ये गणपती सजावटीची स्पर्धा असते, सो त्याच्या बदले आम्हाला हे, अ, अ, सन्मानचिन्ह मिळाले आम्ही त्याच्यामध्ये भाग घेतल्यामुळे. हे मिळालं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे वडवळ शाखेकडनं सन्मानचिन्ह. इथे बाजूला एक सुंदर अशी गाईची मूर्ती आहे, अ, गाईचं वासरूसुद्धा आहे दूध पिताना. आणि इथे बाजूलाच आम्ही कार्डबोर्डच्या पादुकासुद्धा बनवल्या आहेत, स्वामींच्या पादुकी. लोकांना आल्यावरती वाटलं पाहिजे की खरंच आम्ही स्वामी समर्थांच्या भेटीला आलो आहोत. तर अशा प्रकारची ही सजावट आहे आमची. एंट्री काहीतरी अशी बनवली आम्ही घराची, श्री स्वामी समर्थ. आणि हे सायलीने बनवलेली आहे पूर्ण एंट्री. बघा, घरात आल्यावर असं वाटलं पाहिजे की आपण स्वामी समर्थांच्या मंदिरात आलो.
आणि इथून एंट्री केल्यावर थेट समोर बाप्पांची स्वामीच्या रूपातली मूर्ती. बस एवढंच आहे आमचं डेकोरेशन, बाप्पांची मूर्ती. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. खूप दिवस व्हिडिओ टाकला ना, त्याच्यामुळे आज मी हा व्हिडिओ शूट केला आहे. हे बघा, असं लाईटीचं फोकस बाप्पांवरती केलेला आहे, ज्याच्यामुळे बाप्पांची मूर्ती अजून जरा चांगली दिसते, चांगली वाटते बघताना. तर असा होता आजचा व्हिडिओ. I hope तुम्हीसुद्धा आमच्या बाप्पांचं दर्शन घेतलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.